दोघी जणी व्हॅलेंटाईन क्वीन झालेलो आहोत. आम्हाला वाटलं होतं की आम्ही बहुतेक शेवटी
हा डायरेक्ट हा बघ.
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सखी ग्रुपचा आमचा हळदी कुंकूची धमाल तुम्ही पाहिले, पहिला पार्ट आणि दुसरा, हा तिसरा पार्ट आहे. वाण काय दिलंय, गेम काय ते पहा.
अजून दुसरं कोण आहे?
Thank you thank you.
हा अगं बाई अगं बाई. <laughs> आणि
अरे मिळाला नव्हता ना एवढे दिवस.
हे गिफ्ट इथंच बघायचंय, गिफ्ट इथंच ओपन करून बघायचंय.
हा, आपण असं असं फायनली आमच्या खरंच आम्हाला खूपच आनंद झालेला. दोघी जणी व्हॅलेंटाईन क्वीन झालेलो आहोत. आम्हाला वाटलं होतं की आम्ही बहुतेक शेवटीच होऊ, शेवटून दुसरी, शेवटून पहिली असं, पण आज आम्हाला खरंच खूप आनंद झालेला आहे. आता आम्ही ते उघडून बघणार आहोत की त्याच्यामध्ये काय आहे.
रेशमाला दाखव.
तुला काय गरज आहे? मला गरज. मनोरा रचायचा आहे.
गेम घेते ते समजावून सांगते गेम काय आहे ते. ए फुलं फुलं पडलेत. वर्षा तिकडं समजावून सांगते. तीन ग्रुप केले ए बी सी आणि गाण्यावरती स्टेप करत टेबलापर्यंत यायचं, नाही तर ग्लासाचा मनोरा रचायचा असं ती सांगते. हा गेम दाखव वर्षा. हा हा
चार तीन आणि त्याच्यावर उलटा.
ओके.
तो पडला नाही पडला तरी ओके, कसाही ठेवला तरी फक्त राहिला पाहिजे बस.
हे असा गेम घेणार आहे ते पण नाचत नाचत. का कोणी कुणा कुणाला सुचलं हे सगळं उलट सुलट कारभार? काय रे आले आले. हे गेम खेळण्याचा तिकडं गोंधळ बघा सगळ्यांचा, सगळ्या विचारतात. स्वातीची प्रॅक्टिस चालू झाली. वर्षा
सोनू पड.
ए हा ए हे बघ ए हे बघ, हे बघ, हे बघ.
हा ग वर्षा, गेम सांग.
हा गेम आहे, इथे कपाळ ठेवायचा आणि खायचा आहे बिस्किट.
हा डायरेक्ट बघा, मग हातात घेऊनच. <laughs> खोटं सांगते तसा नाहीये. हा ए कसा आला तिचा? दिसलाच नाही. आली,
तनुजा, हे किती झाले बघ.
कळलंच नाही कसा आला.
सेकंद
ए काय काय गोळ केला? मी इथून घेते, ही आलीच नाहीये.
अगं ही आलीच पण हिच्या तोंडात गेलं नाही हिचा व्हिडिओ बघू दे.
नाहीच आहे, मी तुम्हा <laughs> अस्मिताचा झाला झाला. ए वर्षा कधीच हे गिफ्ट नाही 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 हैराण नाही. तू फोटो काढता, तू गिफ्ट देतच नाहीये, फोटो काढताना सगळीकडे जातेस मध्ये मध्ये, ते जमत नाहीये. Varsha gift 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 या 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 लवकर, फोटो काढायचा आहे म्हणून.
खूप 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 खुश आहोत आम्ही आज. मला एक व्हॅलेंटाईन प्राईज पण मिळालेला आहे व्हॅलेंटाईन क्लीन क्वीन म्हणून, आणि एक ग्रुपमध्ये पण प्राईज मिळाला आहे मला. मी खूप खुश आहे.
हा गोंधळ बघा इकडे, इकडे गोंधळ बघा. हा प्राईज द्यायला लागले त्यांना. मनीषा घेतली, सविता, मंजिरी, अर्पिता. ए जा जा. आला ग यांना. बाबू फोटो नको काढूस, फोटो नको काढूस असं म्हणाले. यांना गिफ्ट मिळालं ना. अय वर्षा येतेस का? हा ग्रुप बे ग्रुप गेम मध्ये ह्यांना प्राइज मिळाला.
हे मलाही सगळं
<laughs> बोलो बिस्किट गेम मध्ये. ए अस्मिता पहिली ना? हम्म तनुजा, रेश्मा इकडे. हा
ह्या कमी ह्या कमिटीवाले आहेत हळदी कुंकू आणि ह्यांना सोलोमध्ये भेटलं ना ग बिस्किट खाण्यामध्ये. काय आणलंय ग? फरसाण ए नाश्ता आणि फरसाण. ए हे काय नाश्त्यामध्ये फरसाण आणि रसगुल्ला.
तो काढ आमचा.
काय याच्यासाठी बोलवलंय? हा
मला नंतर सांग.
तू बनवलेस? थांब सोनाली,
वाव.
बोलवलंस कशाला मला एवढा आवाज देऊन?
फार सुंदर फार सुंदर रसगुल्ला आहे.
म्हणजे रसगुल्ल्याची टेस्ट सांगायचे म्हणून मी बोलते काय आवाज देते ही? काय पाहिजे?
खाऊ
हा काय पाहिजे पण पूर्ण डिश खायचे. ए वर्षा बाळाला दे, बाळाला दे. हा
हळदी कुंकाचा कार्यक्रम होता आणि खूप मजा केली आम्ही. खूप छान कार्यक्रम साजरा केला स- संक्रांतीच्या कमिटीने आमच्या हळदी कुंकाच्या, आणि त्यांनी ना खूप सुंदर वाण दिलेला आहे. इतकं छान, म्हणजे आपण कसं म्हणतो ना मंगळसूत्र हे सौभाग्याचं वाण आहे, तसं हे सौंदर्याचं वाण आहे. त्यांनी खूप छान आम्हाला सेट दिले गळ्यातले आणि कानातल्याचे. आम्ही खूप खूप thanks म्हणतोय कमिटीला. खूप छान, खूप छान, आम्हाला खूप आम्ही खूप एन्जॉय केला.
कानातले कुणाला दिले वर्षा यांनी? आवडलं मनीषा? कुठून आणलं?
लावलं पण हे लावलं पण
दाखव दाखव कानातले.
काय सुंदर आहे ना, काय सुंदर आहे.
ए आणि मेन ना सगळ्यांचं जे व्हाईट आहे ना त्यामुळे कुणाला हे ती डिझाईन काय फरक नाही पडत आहे, म्हणजे सेम आहे, फक्त मधला स्टोन वेगळा आहे.
डिझाईन वेगवेगळी आहे.
वर्षा
मी अंबानी आहे माहितीये का? नीता अंबानी.
तू नीता अंबानी, तू कोण आहे?
ए, आम्ही पण येतो, आम्ही पण येतोय.
मी मनीषा.
मनीषा. तू कोण आहे? ही नीता अंबानी, तू कोण आहे?
नाही नाही, मी वृषाली नानवटे. सौ सौ हो हो, मी जे आहे तेच आहे, त्याच्यातच खूप खुश होतो आम्ही.
हा, म्हणजे आहे ते आहेत. तेच आहे. कोण मी बोलू का? ए
हळदी कुंकू टीमचा खूप खूप आभार आणि खूप छान त्यांनी कार्यक्रम केलेला आहे. वाण पण छान दिलेला आहे, गेम छान केलेला आहे. मला प्राईज नाही भेटला तरी चालेल, पण छान केलेलं होतं. डेकोरेशन छान केलं, रांगोळी छान केली.
मला ना नाही नाही मला सगळ्यात जास्त आवडलं की तुम्ही सुरुवात खूप छान केली हळदी कुंकू देण्याची. ती आयडिया खूप सुंदर होती की शब्द द्यायचे आणि गाणे म्हणायचे. खूप मस्त होतं.
आणि मेन म्हणजे आपण दीप प्रज्वलित केलं.
हो, ते खरंच खूप छान झाला कार्यक्रम.
हळदी कुंकाचा कार्यक्रम खूप छान झाला. त्यानंतर आम्ही रीलची प्रॅक्टिस करतोय, म्हणजे रील करतोय. रील करताना किती आमची गडबड होते, कितीदा आम्ही रील शूट करतो ते दिसेल.
फास्ट जावा.
आधी काही ह्या गाण्यावर रील करायचं असं काही ठरलेलं नसतं. तिथे गेल्यानंतर वेळेवरती आमचं चालू होतं करणं, रील करणं. आणि शीतल सांगत असते तसं करतो, तरी भरपूर गड गडबड होते आमची.
मी एडिट करेन, तुम्ही करा. हां जमेल, बोलव तिला पटकन, बोलव बोलव, लवकर लवकर करा. ए या लवकर लवकर तुले. हां लवकर लवकर जावं थोडंसं असं पकड.
अगं तिला बोलाव. अरे आता कळालं, हे असं करायचं, परत करा.
नाही नाही एडिट करेन मी.
हे ये ना संजू. हम्म, आता सगळ्यांनी या, तुम्ही बोलवा ना आम्हाला सगळ्यांना. चला या.
या या सगळेजण या.
लास्ट आहे ते सोनाली आणि रेश्मा नाही. ए वर्षा कुणाचं आहे?
सगळ्यांचं आहे आमचं.
ओके ओके असं. हा मला वाटलं खरंच घेऊन चालले. ए कशी दिसाले बघ रांगोळी आता. ही आमची झाडूवाली. का ग एवढं लेट करतेस?
नेहमीची कायमची एकच झाडूवाली आहे.
ही खास आहे ना.
खास अगदी.
इकडे इकडे चेहरा दाखव झाडूवाली जरा.
बघा कशी दिसते मी.
हा किती आहे पेमेंट तुम्हाला?
फ्री आहे.
सांगावं व्यवस्थित नाही करत ना?
काढून टाकतात दोन दोन दिवस.
ए झाडूवाली कुठल्या कुठे गेली? ये इकडे, माझा उकाणा राहिलाय.
हे बघा किती आहे कचरा.
हा कचरा करून घेताय.
आहे का नुसतं कचरा करून गेला लहान पोरांना एकदम.
शूटिंग घेताना एवढं छान उकाणा पाठ करून आले होते मी, सगळं राहिले. ये ग भाग्यश्री बाई तुझ्या समोर घेते.
काय तुम्ही वहिनी घेतलात नाही उखाणा यांनी?
आणि ह्याच्यात नाहीच घेतलं राहिलंय. सृष्टी सौंदर्याची बागेला चंद्र सूर्य झाले माळी, श्रीशैलचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. ऐकायला आलं वर्षा?
आलं, आलं.
हा चला, कोणतरी बघतंय अगं, कोण आहे माहिती नाही बाय. Thank you Varsha madam, छान झाला हळदी कुंकू.
Thank you. चांगला झाला ग बाई.
हां माझा मोबाईल आज पॅक, एवढ्यांदा डिलीट करावं लागलं.
बस आता सगळं पाठ पाठवून द्या आणि मग डिलीट करा.
अजून जाऊन लवकर नाही पाठवणार. हा
नाही मग कसं आम्हाला कसं पा- ल- उत्सुकता असते वहिनी लवकर लवकर सगळं बघायची. तुम्ही लवकर देणार नाही तर कसं होईल आमचं?
फोटो आणि व्हिडिओ पाठवायला मला नेहमीसारखा लेटच होतो. तर आजचा कार्यक्रम इथं आम्ही संपवतोय. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ, आमचा ग्रुप कसा वाटतो तुम्हाला आणि तुमचा खूप छान प्रतिसाद येतो, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.